सामोडे येथे शेतकऱ्याचा संताप, व्यापाऱ्यांच्या मनमानी विरोधात कांदा ग्रामपंचायतीसमोर फेकला. कांद्याला योग्य भाव मिळत नसल्याने आणि व्यापाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून पिंपळनेर जवळील सामोडे येथील शेतकरी किरण यशवंत घरटे यांनी आपला एक ट्रॅक्टरभर कांदा सामोडे ग्रामपंचायतीसमोर फेकून देत तीव्र निषेध व्यक्त केला. आधीच पावसाने शेतीचे नुकसान झाले असताना आता कांद्यालाही भाव मिळत नसल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. घरटे यांनी सांगितले की 2 दिवसांपूर्वी त्यांना कांद्यासाठी रुपये 900 ते 1000 प्रति क्विंटल भाव अपेक्षित होता, परंतु काही कारणास्तव विक्री न झाल्याने पुन्हा बाजारात गेल्यावर व्यापाऱ्यांनी फक्त 600 रुपये प्रति क्विंटल भाव सांगितला. ट्रॅक्टर भाडे आणि मजुरीचा खर्चही वसूल होत नसल्याने संतापलेल्या किरण घरटे यांनी अखेर संपूर्ण कांदा ग्रामपंचायतीसमोर फेकून नागरिकांना मोफत वाटण्याचा निर्णय घेतला. या घटनेमुळे शेतकरी किती हवालदिल झाले आहेत हे पुन्हा एकदा समोर आले आहे. शासनाने यावर तातडीने लक्ष देऊन शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी ठोस उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
किरण यशवंत घरटे माझं नाव आहे, राहणार सामोडा, साक्री तालुका. बरोबर. दिवसा बुधवारी ट्रॅक्टर भरायला चाळीत दिलं, म्हणजे पाठवलं भाडोत्री वाहन करून. 4-5 मजूर, त्यांची मजुरी, परत ते ट्रॅक्टर मार्केटमध्ये गुरुवारच्या दिवशी मार्केट करायला गेलो. बरोबर. वाहन चालक आणि खाजगी मार्केटात लावलं, तिथं 700 रुपयाची बोली लागली. ते ना 50 रुपयाची वाहन पावती असते ना, ती देखील आम्हाला दिली नाही. मला तो भाव पटला नाही, सौदा रद्द केला. कोणी घेतलं हेही माहिती नाही. त्यानंतर तेच ट्रॅक्टर सरकारी मार्केटात लावलं. बरोबर. तिथं 955 रुपये घेतला माल हाच कांद्याचा. बरोबर. पण मला त्याच्याने संतुष्टी झाली नाही. मला काय म्हणायचं होतं, 1000 करून द्या बुवा. त्यांनी नाही म्हणे, नाही बिलकुल नाही. मग मी गेलो तहसीलमध्ये दौडत दौडत साधारण 1 वाजता. बरोबर. 1-2 वाजता तहसीलमध्ये साहेब काय काय कोणतं गाव, बपखेर सुकापूर काय, तिथे कलेक्टर मॅडम, ऐका ना, कलेक्टर मॅडम आले, तिथं साहेब गेलेले होते, 4 वाजता येतील. त्यावेळेस मला वेळ भेटला नाही. त्यावेळेस मलाही कामं राहता ना खाजगी, पोटा पाण्याचे, ढोराचे, जनावरांचे. मग मी निघून आलो. परत 4 वाजता माझा लहान भाऊ आणि माझा मुलगा याला पाठवलं मार्केटमध्ये, ये रे आता, ये ना आता, जे खरं ते सांग.
माझा लहान भाऊ दिनेश यशवंत घरटे.
बोला तुम्ही.
हा गेला. मग तिथं काय खरेदी झाली नाही मार्केटची, याला पुढची.
785 रुपये मागितलं होतं. मग शेवटी त्यांनी 900 रुपये करून तरी माल काही दिला नाही. परत आज नेलं तर आज ते काय ते 750, म्हणजे 700 रुपये त्यांनी खरेदी.
मग कसं जगा
भाव वाढून आज भाव कमी केला बा.
कसं जगावं आम्ही?
कांदा इथं का टाकला तुम्ही?
मग कांदा अशा करता टाकला साहेब, बरं का, हे पण तुमचं एक एक नंबर खरं. माझं ना शासन अर्ज दिला, पोलीस स्टेशनात पण गेलो होतो माझ्या वाहनाची तपशील करायला, मग त्यांनी मला वेगळ्याच भाषेत सांगितलं, वेगळ्याच भाषेत सांगितलं, बरोबर. मग सर मी एक प्रयत्न केला की आमचे गावचे गरीब लोक कांदे खातील, मला एवढे पैसे घेऊन काय करणार आहे मी जिवंत राहून, बरोबर आहे की नाही? मग दान करून देतो म्हणून मी ट्रॅक्टर पंचायत समोर मी उकासून टाकलं आणि 4000 रुपये 2 दिवसाचं भाडं भाडोत्री राहण्याला रोख दिलं. माणसाचे पैसे अजून द्यायचे बाकी आहेत. मग जगावं की मरावं का फाशी घ्यावी शेतकऱ्यांनी? माझा आधार नंबर देऊ, अर्ज देऊ, एक मिनिट अर्जाची कॉपी पण घ्या. मी तुम्हाला जो अर्ज दिला होता ना, व्हिडिओ क्लिप करून दाखवा. काय करताय प्रशासन? शासन कुठे आहे? प्रशासन कुठे आहे? आम्ही शेतकरी कुठे जावं, कुठे जावं आम्ही?
काय भाव हवा तुम्हाला?
कालपर्यंत हजारच पाहिजे होता, पण मला तोही नको, आता दान करायचंय मग.